अरे बापरे, तब्बल साडेतीन किलोमीटर पळत सराईत आरोपींना पकडून ठोकल्या बेड्या, पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. तर आरोपीकडून रोख रकमेसह वाहन आणि हत्यार जप्त. संगमनेरच्या नागरिकांना पोलिसांकडून मोठा दिलासा, सराईत गुन्हेगार गजाआड. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहर पोलीस ठाणे हद्दीतली. प्रेक्षकांनो, संगमनेर पोलिसांची दमदार कामगिरी पुन्हा एकदा कौतुकास्पद ठरली आहे. प्रेक्षकांनो, अकार्यक्षम पोलीस अशी सर्वसामान्यमध्ये नेहमीच चर्चा विषय असतो. मात्र नाण्याला दोन बाजू असतात. पोलीस म्हणजे नागरिक आणि न्यायालयीन प्रक्रिया यामधील दुवा आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम पोलिसांकडे असते. मात्र हे करत असताना काही राजकीय नेत्या पुढाऱ्यांच्या आणि वरिष्ठांच्या दबावाखाली अनेक वेळा चुकीचे निर्णय घेण्याची वेळ पोलिसांवर येते. मात्र जिगरबाज असणारे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी मात्र याला अपवाद ठरतात. प्रेक्षकांनो, हल्ली संगमनेरमध्ये गुन्हेगारी क्षेत्रात वाढ होत आहे आणि या गुन्हेगारींना रोखण्यासाठी गुन्हेगारांचा कर्दनकाळ अनेक प्रकारे होऊ शकतो. विशेष म्हणजे या प्रक्रियेत गुन्हेगारांना पकडणे, त्यांच्यावर खटला चालवणे, त्यांना शिक्षा देणे आणि त्यांना सामाजिक जीवनातून बाहेर काढणे याचा समावेश असतो. गुन्हेगारांचा कर्दनकाळ हे न्यायव्यवस्था आणि कायद्याचे पालन करण्याचे प्रतीक आहे. गुन्हेगारी कृत्याविरुद्ध लढण्याचे आणि समाजात शांतता व सुरक्षितता प्रस्थापित करण्याचे एक साधन आहे आणि ते साधन म्हणजे पोलीस प्रशासनच आहे, एवढं मात्र नक्कीच. कारण पोलीस प्रशासनाने जर ठरवलं तर ते नक्कीच करतात, हे पुन्हा एकदा संगमनेर पोलिसांनी अशीच काहीशी कामगिरी करून सिद्ध केलं आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की गेल्या अनेक दिवसापासून संगमनेर शहरामध्ये दहशत माजवणाऱ्या सूर्यवंशी टोळीसह इतर सराईत गुन्हेगार असलेल्या टोळ्यांना संगमनेर पोलिसांनी जेरबंद केले आहे. दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी दोन सराईत गुन्हेगारी टोळ्यांना जेरबंद करत पोलिसांनी एकूण सात आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल एक लाख पंचावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या कारवाईमुळे शहरातील गुन्हेगारीला आळा बसण्याची आशा निर्माण झाली आहे. या सराईत गुन्हेगारांकडून होणाऱ्या घटनेमुळे संगमनेरमधील नागरिक भयभीत झाले होते, पण आता पोलिसांच्या कारवाईमुळे दिलासा मिळाला असून या धडक कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार अटक करण्यात आलेले सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यातील मुख्य आरोपी साई शरद सूर्यवंशी वयवर्ष वीस राहणार अकोले नाका संगमनेर, राहुल भरत सोनवणे वयवर्ष चोवीस राहणार अकोले नाका संगमनेर, आदित्य संपत सूर्यवंशी वयवर्ष सत्तावीस राहणार अकोले नाका संगमनेर, पिल्या उर्फ विक्रम रामनाथ घोडेकर, वय वर्ष सत्तावीस, राहणार पंपिंग स्टेशन संगमनेर, तर सिद्धार्थ दीपक मावस, वय वर्ष बावीस, राहणार खांडगाव संगमनेर, प्रशांत उर्फ परशा दीपक मावस, वय वर्ष एकोणावीस, राहणार खांडगाव संगमनेर, सौरभ पप्पू खर्डे, वय वर्ष एकोणावीस, गणेशवाडी, राहणार खांडगाव संगमनेर अशी पोलिसांनी पकडलेल्या दोन्ही टोळीतील आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी पकडलेल्या आरोपींकडून खुनाचा प्रयत्न, दरोडा आणि लुटमार असे गंभीर गुन्हे उघडकीस आले आहे. याशिवाय पकडलेल्या आरोपींकडून रोकड रकमेसह देवघरातील चार देव, पितळी दिवटे, तामन तांब्या, ताट असे पूजेचे साहित्य, चाकू, एक लाख वीस हजार रुपये किमतीच्या दोन दुचाकी, मोबाईल, चॉपर, काठ्या असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ गागरे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबुर्मे, संगमनेरचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख तसेच पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग तसेच संतोष पगारे, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सिरसाट, अजित कुरे, संतोष बाचकर, सुरेश मोरे, अतुल उंडे, हरिश्चंद्र बांडे, आत्माराम पवार यांच्यासह पोलीस उपाधीक्षकांच्या पथकातील पोलीस नाईक राहुल डोके, पोलीस कॉन्स्टेबल राहुल सारबंदे यांच्या पथकाने कारवाई केली आहे. प्रेक्षकांनो, विशेष म्हणजे सदरची कारवाई होत असताना हे आरोपी एवढ्या साहजिकतेने भेटले असतील का, लगेच मिळून आले असेल का, तर मुळातच नाही. या सराईत गुन्हेगारांना पकडण्यासाठी अकोले नाका येथील घटनेनंतर फरार झालेले मुख्य आरोपी यांच्यावर लावलेल्या ट्रॅपमध्ये सदर गुन्हेगारांचा पहिला ट्रॅप हा संगमनेर येथे लागला होता. मात्र पोलीस त्या ठिकाणी पोहोचेपर्यंत आरोपी हे संगमनेरमधून पुन्हा फरार झाले होते. त्यानंतर पोलिसांना दुसरा ट्रॅप लागला तो कोलार गावामध्ये राहुल सोनवणे या आरोपीचा. या आरोपीच्या मुसक्या आवळल्यानंतर आरोपीला कोल्हार पोलीस ठाण्यात आणले. त्या ठिकाणी त्याला फरार आरोपी साई सूर्यवंशी याच्याबाबत विचारणा केली असता त्याचाही ट्रेस लागला गेला. साई सूर्यवंशी हा आरोपी तीनशे सात गुन्ह्यातला असल्याने त्यालाही पकडणं तितकंच महत्त्वाचं होतं. ज्यावेळी साई सूर्यवंशी याला पकडण्यासाठी कोलारपासून बारा किलोमीटर अंतरावर रामपूरवाडीमध्ये पोलीस गेले असता तेव्हा आरोपी साई सूर्यवंशी याला याची चाहूल लागली होती. त्याने त्या गावातून पळ काढत शेताचा मार्ग अवलंबला आणि तब्बल साडेतीन किलोमीटर पोलीस आणि आरोपी साई सूर्यवंशी यांच्यात पळापळीचा खेळ सुरू झाला. मात्र पोलिसांनी केलेला निश्चय आणि आरोपी विरोधात बनलेला पोलिसांचा कर्दनकाळ याचा शेवट झालाच आणि तब्बल साडेतीन किलोमीटरच्या अंतरावर आरोपी साई सूर्यवंशी याला पोलिसांनी मोठ्या शितापीने पकडून अटक केली आहे. तर इतर आरोपी हे गणेशवाडी, घुलेवाडी, खांडगाव अशा परिसरातून पकडून अटक केली आहे. या पकडलेल्या आरोपींकडून शहरातील तसेच त्यांनी केलेल्या गुन्हेगारी घटनांची माहिती घेतली जात असून पुढील तपास सुरू आहे.
आरोपींना न्यायालयासमोर हजर करून त्यांची अधिक चौकशी करण्यात येणार आहे. त्यामुळे शहरातील इतरही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता असल्याची पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी माहिती दिली आहे. तर या सर्व आरोपींवरती भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमानुसार गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. तर या आरोपींना केवळ अटक न करता यांची गावातून धिंड काढण्यात यावी व सामाजिक शांतता भंग करणाऱ्या या आरोपींना जनतेसमोर आणावं, जेणेकरून पुन्हा सामाजिक शांतता भंग करण्याची हिंमत कोणत्याही गुन्हेगाराची झाली नाही पाहिजे, अशी मागणी सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. Bureau report, news N M P, Sangamner.